सर्वांना नमस्कार. राज्यातील सर्व शाळांमध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन हे अभियान आता सुरू झालेलं आहे आणि या स्पर्धेमध्ये जर आपल्याला भाग घ्यायचा असेल तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्या शाळेची नोंदणी करणं आवश्यक आहे. तर आपल्याला माहीत आहे, पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस ते चार सप्टेंबर दोन हजार चोवीस या संपूर्ण महिनाभर आपल्याला हे अभियान चालणार आहे आणि त्या दरम्यान आपल्याला आपल्या शाळेची नोंदणी करायची आहे, विविध प्रकारचे फोटो अपलोड करायचे आहेत, तसेच पी डी एफ देखील अपलोड करायचे आहे. तर नक्की ते कशा प्रकारे शाळेची नोंदणी करायची आहे आणि फोटो अपलोड करायचे आहे त्याविषयी माहिती पाहूया. त्यासाठी आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे आणि सरळ पोर्टलला आपण भेट द्यायची आहे. सरळ पोर्टलला भेट दिल्यानंतर आपल्यासमोर student portal, staff portal, school portal open होणार आहे. त्यापैकी आपण स्कूल पोर्टलवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. स्कूल पोर्टलवर क्लिक केल्यानंतर पहा, आपल्याला या ठिकाणी आपल्या शाळेचा युजर I D, password आणि या ठिकाणी दिसणारा कॅप्चा टाकून सर्वप्रथम काय करायचं आहे, लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होणार आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा उजव्या बाजूला आपल्याला टॅब दिसत आहे. त्या टॅबवर आपण क्लिक करायचं आहे. टॅबवर क्लिक केल्यानंतर पहा, अशा प्रकारचा आपल्याला फॉर्म ओपन होणार आहे, जो की मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा नोंदणीसाठी दिलेला आहे. तत्पूर्वी या ठिकाणी आपल्याला चार सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचना आपण काळजीपूर्वक वाचायच्या आहेत. पहा, यामध्ये दिलेलं आहे की पहिली सूचना काय आहे, आपल्याला फक्त पी डी एफच अपलोड करायचे आहेत आणि पी डी एफ अपलोड करताना आपल्याला त्याची साईज दोन एम बीपेक्षा जास्त नसावी हे काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर रिमार्क देखील द्यायचे आहेत आपल्याला. रिमार्क देताना आपल्याला फक्त डॉट किंवा कॉम कॉमा याचाच वापर करायचा आहे, इतर कुठलेही कॅरेक्टर आपल्याला वापरायचे नाहीत. त्याचबरोबर तिसरी सूचना आहे की प्रत्येक वेळेस आपण मो माहिती किंवा फोटो किंवा पी डी एफ अपलोड केल्यानंतर तो आपल्याला सेव्ह करत राहायचा आहे आणि त्यानंतर शेवटी फायनलाइज करायचं आहे. आणि चौथी सूचना आहे, एकदा आपण चेंज केलेली माहिती जर फायनल केली तर त्यामध्ये नंतर आपल्याला फायनलाइज केल्यानंतर आपल्याला कोणताही बदल करता येणार नाही. म्हणजे सर्वप्रथम आपल्याला माहिती काळजीपूर्वक भरायची आहे. माहिती भरण्यापूर्वी पहा, आपल्याला युजर मॅन्युअल असे खाली एक बटन दिसत आहे, त्यावर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हा संपूर्ण नोंदणी किंवा हा फॉर्म कशा प्रकारे भरायचा यासाठीचं जे काही मॅन्युअल आहे त्याच्यासाठी उपलब्ध होणार आहे, ते आपण डाउनलोड करून वाचन करायचं आहे आणि त्यामध्ये जे काही सूचना दिलेल्या आहेत त्यानुसार आपण शाळेची नोंदणी करायची आहे. त्याचबरोबर बाजूला संबंधित शासन निर्णय देखील आपल्याला या ठिकाणी डाउनलोड करून घेऊ शकतो. म्हणजे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा जे अभियान टप्पा दोन आहे त्याचा हा आपल्याला शासन निर्णय देखील या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे, तो देखील आपण वाचन करायचा आहे. आता आपण प्रत्यक्ष फॉर्म कसा असणार आहे, तो कसा भरायचा याविषयी माहिती पाहूया. पहा, यावर्षी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे जे अभियान आहे ते एकूण एकशे पन्नास गुणांचं मूल्यांकन होणार आहे. त्यासाठी अ, ब, क हे तीन क्षेत्र असणार आहेत. यामध्ये पहिलं क्षेत्र आहे पायाभूत सुविधा, त्यासाठी एकूण तेहतीस गुण असणार आहेत.
त्यानंतर जर दुसरं क्षेत्र पाहिलं तर ते आहे शासन ध्येय धोरण अंमलबजावणी कशा प्रकारे केली जाते, त्यासाठी चौऱ्याहत्तर गुण असणार आहेत. आणि तिसरं जे क्षेत्र असणार आहे त्यासाठी शैक्षणिक संपादनूक यासाठी एकूण त्रेचाळीस गुण असणार आहेत. या प्रत्येक क्षेत्रामध्ये पहा आपणाला काही शीर्षक दिलेले आहेत, म्हणजे मुद्दे दिलेले आहेत, त्याचे त्यापुढे गुण दिलेले आहेत आणि आपणाला त्यानुसार पी डी एफ किंवा छायाचित्र म्हणजे पी डी एफचे छायाचित्र किंवा मजकूर लिहून आपल्याला अपलोड करायचं आहे. तसेच एक हजार अक्षरामध्ये देखील आपल्याला वर्णन करायचं आहे आणि आपल्याला प्रत्येक मुद्द्याची माहिती काय करायचं, अपलोड करायची आहे. त्याचबरोबर माहिती अपलोड केल्याबरोबर आपल्याला प्रत्येक वेळेस सेव्ह देखील करायचं आहे, कारण आपल्याला खाली पास सेव्ह आणि फायनलाइज बटन दिलेले आहेत. आपण फक्त प्रत्येक मुद्द्याची माहिती काय करत राहायचं आहे, सेव्ह करायचं आहे. आणि तिन्ही क्षेत्राची जेव्हा माहिती भरून होईल आणि पूर्ण शाळेची जेव्हा आपल्याला वाटतं की आता पूर्ण माहिती भरून झालेली आहे तेव्हा आपण फायनलाइज टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे आणि माहिती फायनलाइज करायची आहे. तर आता आपण प्रत्यक्ष कशा प्रकारे माहिती किंवा पी डी एफ भरायची आहे त्याविषयी माहिती पाहूया. पहा, यामध्ये आपला पहिला जो मुद्दा आहे पायाभूत सुविधा एकूण तेहतीस गुण आहेत. त्यामध्ये पहा शीर्षक दिलेलं आहे वर्ग खोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा व इतर खोल्या, विज्ञान, गणित, सामाजिक शास्त्र आणि प्रयोगशाळा, त्यासाठी तीन गुण आहेत. या पहिल्या पॉईंटमध्ये आपल्याला तीन उपमुद्दे आहेत, त्यांची आपल्याला एक हजार अक्षरामध्ये माहिती लिहायची आहे. तसेच या ठिकाणी पी डी एफ अपलोड करायची आहे. त्यासाठी पहा चूज फाईलवर आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहा आपल्याकडे फाईल असणार आहे जे आपल्या मोबाईलमध्ये आपण सेव्ह करून ठेवलेली आहे, ती आपल्याला या ठिकाणी काय करायची आहे, आता निवडायची आहे. केलेल्या कामाची फक्त फाईल अपलोड होणार आहे, फोटो अपलोड होणार नाही. त्यासाठी आपण सर्वप्रथम या फोटोंची काय बनवून घ्यायची आहे, पी डी एफ बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्या मोबाईलमध्ये डॉक स्कॅनर हे ॲप असणं आवश्यक आहे. डॉक स्कॅनरमध्ये आपण इमेजची पी डी एफ अशा प्रकारे चांगल्या प्रकारे बनवू शकतो. पहा या ठिकाणी आपण सर्व फोटो सिलेक्ट केलेले डॉक स्कॅनरमध्ये आणि शेअर करत आहोत पी डी एफमध्ये. तत्पूर्वी आपल्याला आपल्या फाईलला नाव देणं देखील गरजेचं आहे, कारण ते आपल्याला लवकर सापडणार आहे. आपण देऊया नाव मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा पायाभूत सुविधा आणि आपण ओके करायचे, शेअर करायचे आणि हे ड्राईव्हला काय करायचे, आपले अपलोड करायचे आहे. पण ड्राईव्हला अपलोड केल्यामुळे आपल्याला हे लवकर आपल्याला सापडणार आहे. तर आता आपण ही फाईल ड्राईव्हला अपलोड केलेली आहे. आता ते आपण न्यू पहा या प्रकारे या ठिकाणी अपलोड करत आहोत. त्यासाठी परत एकदा चूज फाईलवर आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे आणि ते आपल्या फाईलमध्ये आपण पाहत आहे, आपण ड्राईव्हमध्ये गेलेलो आहोत. तर आपल्या ड्राईव्हमध्ये आपल्याला माहीत आहे की आपण हे पी डी एफ आपण काय केलेले आहे, सेव्ह केलेले आहे. ड्राईव्हमधून आपण आपण जे काही नाव टाकलेलं आहे ती फाईल आपण घेऊ शकतो आणि या ठिकाणी ती आपण अपलोड करू शकतो. ती दोन एम बीपेक्षा कमी असणं आवश्यक आहे. पी डी एफ दिसत आहे आपल्याला, ती आपण आता निवडायची. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान पायाभूत सुविधा नावाची आपण पी डी एफ या ठिकाणी अपलोड केलेली आहे आणि या ठिकाणी दिसत आहे बा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा पायाभूत सुविधा. अशा प्रकारे फाईल अपलोड केल्यानंतर महत्त्वाचं काम करायचं आहे आपल्याला की ती फाईल आपण लगेच काय करायचं आहे, सेव्ह या बटनावर क्लिक करायचं. आता आपण सेव्ह या बटनावर काय करूया, क्लिक करूया.
सेव्ह या टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर पहा आपल्यासमोर अशा प्रकारे डाटा सेव्ह सक्सेसफुल येणार आहे आणि यानंतर आपण क्लिक करायचं. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर पहा आपल्या आपण जी काही फाईल अपलोड केलेली आहे ती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर अशा प्रकारे आपण पी डी एफ कशा प्रकारे बनवायची आणि ती कशी अपलोड करायची याविषयी माहिती पाहिली. त्यानंतर आपल्याला पहा प्रत्येक मुद्द्याची एक हजार अक्षरामध्ये या ठिकाणी वर्णन देखील करायचं आहे. तर आपला पहिला जो मुद्दा आहे, शाळेमध्ये वर्गाध्ययनाच्या उद्देशाने पुरेशा वर्गखोल्या आहेत का, विद्यार्थी वर्ग गुणोत्तर युडायस आणि डाटाच्या आधारे आहे का, तर त्यासाठी आपल्याला एक हजार अक्षरामध्ये वर्णन करणं आवश्यक आहे. तर ज्या काही आपल्या शाळेमध्ये सुविधा आहेत, वर्गखोल्या उपलब्ध आहेत, त्यांची स्थिती कशी आहे त्याबाबतचं आपण एक हजार अक्षरामध्ये या ठिकाणी वर्णन लिहिणं आवश्यक आहे. ते आता आपण लिहून घेऊया. या ठिकाणी आपण आपल्या शाळेतील वर्गखोल्यांची सद्यस्थिती आणि उपलब्धता याबाबतचं वर्णन एक हजार अक्षरामध्ये लिहिलेलं आहे. आपलं वर्णन लिहून झाल्यानंतर ते आपण लगेच काय करूया, सेव्ह करून घ्या. त्यासाठी आपण सेव्ह या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहा डाटा सेव्ह सक्सेसफुली झालेला आहे, त्यावर आपण क्लिक करूया. या ठिकाणी आपण लिहिलेली माहिती आता आपल्याला दिसणार आहे. फाईल अपलोड केलेली आहे, त्याचबरोबर आपण एक हजार अक्षरामध्ये आपण या ठिकाणी वर्णन केल्याचं देखील दिसत आहे. आणि आपण फाईल अपलोड केली तसेच एक हजार अक्षरामध्ये आपण वर्णन देखील केलं. पण केव्हा केव्हा आपली फाईल काय असण्याची शक्यता आहे, त्याची साईज मोठी असण्याची शक्यता आहे. जर दोन एम बीपेक्षा जास्त साईज असेल तर आपली फाईल अपलोड होत नाही. मग त्याची साईज कशा प्रकारे कमी करायची त्याविषयीची आता आपण माहिती पाहूया. आपण या ठिकाणी एक फाईल अपलोड केलेली आहे, तिची साईज आपल्याला या ठिकाणी दोन एम बीपेक्षा जास्त आहे, तर ती आता कमी करायची आहे. त्यासाठी आपण कशा प्रकारे करायचं, तर आपल्या गॅलरीतले आपण फोटो प्रथम सिलेक्ट करूया. फोटो सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला ते डॉक स्कॅनरमध्ये काय करायचे आहेत, घ्यायचे आहेत. इमेज टू पी डी एफवर आपण क्लिक केले आहे. त्या ठिकाणी आपल्याला आपण जे काही फोटो आहे त्याची आपण एक फाईल बनवलेली आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि त्याच्या बाजूला तीन डॉट आहे, त्यावर आपण क्लिक केल्यानंतर त्यानंतर पहा या ठिकाणी आपल्याला आपली फाईल दिसत आहे. त्या ठिकाणी आपण कंप्रेस या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्या फाईलची साईज आहे चार पॉईंट सदुसष्ट एम बी. तर आता ते आपण कमी कशी करायची पाहू. त्यासाठी पहा आपल्या हाय या या ठिकाणी आपल्याला काय करायचं, क्लिक करायचं आहे आणि हाय या ठिकाणी क्लिक करून आपण काय करायचं आहे, ती पाठीमागे ती रेषा आपण काय करायची आहे, ओढत न्यायचं आहे. आणि अशा प्रकारे ओढल्यानंतर पहा आपली फाईल आता काय होणार आहे, तिची साईज कमी होणार आहे. आता आपल्या पी डी एफची साईज पहा आपण कंप्रेसिंग करत आहोत. आता या ठिकाणी जर पाहिलं तर आपल्या पी डी एफची साईज झाली आहे दोन पॉईंट झिरो सात एम बी. त्यापेक्षा आणखी कमी करायची असेल तर आपण आणखी ओढू शकतो पाठीमागे. आणि अशा प्रकारे आपण आपली जी काय फाईलची साईज जास्त होती ती आता आपण एक प्रकारे एक पॉईंट शहाण्णव एम बी केलेली आहे. आणि ती आता आपण काय करायची, शेअर करायची आहे. शेअर यावर क्लिक करून आपल्या ड्राईव्हला ती शेअर करून घ्यायची आहे. आणि ड्राईव्हला शेअर झाल्यानंतर सेव्ह करायचे प्रथम ड्राईव्हमध्ये. ड्राईव्हवर सेव्ह केल्यानंतर आपण तिला नाव पण दिलेलं आहे आणि आता आपण ती या ठिकाणी काय करायची आहे, चूज फाईलवर क्लिक करून ती अपलोड करायची आहे, कारण तिची साईज आता आपण कमी केलेली आहे.
आपली फाईल आहे ती आता आपण निवडूया. या ठिकाणी आपली फाईल आलेली आहे, जिची काही आपण साईज जास्त होते ती आता कमी केलेली आहे आणि सेव्ह करून घ्यायची आहे. प्रत्येक वेळी माहिती सेव्ह करत जायचं आहे. या ठिकाणी आपण सेव्ह या बटनावर क्लिक केल्यानंतर डाटा सेव्ह सक्सेसफुली या ठिकाणी आपण क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आतापर्यंत आपण जे काही माहिती भरलेली आहे, ज्या काही फाईल अपलोड केलेल्या आहेत किंवा हजार अक्षरामध्ये जी काही माहिती भरली आहे ती आपल्याला या ठिकाणी संपूर्ण दिसत आहे. तर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानासाठी आपल्याला अशा प्रकारे प्रत्येक क्षेत्रातील उपमुद्द्यांची माहिती भरायची आहे, फाईल अपलोड करायची आहे. एखाद्या जर फाईलची साईज दोन एम बीपेक्षा जास्त असेल तर ती कशाप्रकारे कमी करायची आहे, तसेच एक हजार अक्षरामध्ये कशाप्रकारे वर्णन करायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून समजली असेल. तसेच मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान टप्पा क्रमांक दोन यामध्ये नोंदणी कशी करायची आहे, तसेच शाळेचं रजिस्ट्रेशन आणि माहिती कशी भरायची आहे याविषयी माहिती सांगण्याचा आम्ही छोटासा प्रयत्न केला. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन माहितीसह आणि नवीन अपडेटसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.